नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या कधीपासून सरकारने जाहीर केल्या आहेत याची सविस्तर माहिती आणि FRS प्रणालीवर जो बहिष्कार टाकलेला आहे त्याची देखील सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना येणाऱ्या 2 मे ते 17 मे या काळामध्ये उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर अंगणवाडी मदतनीस यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळ्याची सुट्टी असणार आहे, असे आदेश महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढले आहेत. बघा, या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना 2 मे पासून ते 17 मेपर्यंत या काळात उन्हाळ्याची सुट्टी अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेली आहे आणि यानंतर 18 मे ते 2 जूनपर्यंत अंगणवाडी मदतनीस यांना उन्हाळ्याची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, असे आदेश देखील महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी काढलेले आहेत. पोषण ट्रॅकरवरील नोंदी, सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान मुदतीत पूर्ण होण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. बघा, याआधी ज्या तारखा ज्या होत्या त्या तारखा थोड्या वेगळ्या होत्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ज्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या होत्या त्याच्या तारखा वेगळ्या होत्या. आता या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे असं अधिकाऱ्यांनी याचं पत्र देखील काढलेलं आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अजून 75,000 ते 1 लाखापर्यंतच आहे. याशिवाय मदतनीस व सेविकांना 5,000 रुपयांचे मानधन वाढले, पण त्यांच्यावरील कामाची जबाबदारी जास्त टाकली गेली. त्यातच केंद्राचे पोषण ट्रॅकरवर दररोजच्या नोंदी करण्यासाठी FRS प्रणाली आणली आहे. दुसरीकडे सुपोषित ग्रामपंचायतीचे अभियान सुरू आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना केवळ 15 दिवसाचीच उन्हाळी सुट्टी मिळणार आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षकांना 45 दिवसाची उन्हाळी सुट्टी असते. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देखील 45 दिवसाची सुट्टी द्यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून करण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी जे प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा जी असते त्या शाळांमधील सर्व शिक्षका शिक्षक यांना सर्वांना 45 दिवसाची सरकारकडून सुट्टी जाहीर करण्यात येते, पण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना फक्त या ठिकाणी 15 दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून FRS प्रणालीवर जो बहिष्कार टाकलेला आहे त्याबाबत आपण माहिती पाहूया. पोषण ट्रॅकर ॲपवर नोंदी करताना विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलावून त्यांचा फोटो काढून त्यांच्या मोबाईलवर आलेला OTP घेऊन नोंद करावी लागणार आहे.
ही प्रक्रिया खूप किचकट असून वेळ खाऊ आहे. बरोबर आहे. बघा, पोषण ट्रॅकर ॲपवर आपल्याला नोंदी करताना त्यांच्या पालकांना, विद्यार्थ्यांच्या पालकाला बोलावून घ्यावं लागतं आणि त्यांच्या मोबाईलवर आलेला OTP, तो OTP घेऊन आपल्याला त्या ठिकाणी नोंद करावी लागते. तर ही प्रक्रिया अत्यंत किचकट आहे, अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून करण्यात आलेली आहे. या नव्या पद्धतीवर बहिष्कार टाकून 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करून सर्व अंगणवाडी सेविकांनी उन्हाळ्याची सुट्टी घ्यावी आणि जी FRS प्रणाली जी आहे ती पद्धत बंद करावी, यासाठी कृती समितीने शासनाला बहिष्काराचे पत्र देखील दिलेले आहे. या नव्या पद्धतीमुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी उशिराने व कमी दिवसाची मिळणार आहे व त्याच्यावरती संघटनेने बहिष्कार देखील टाकलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांना 2 मे ते 17 मे या कालावधीमध्ये उन्हाळ्याची सुट्टी असणार आहे आणि अंगणवाडी मदतनीस यांना 18 मे ते 2 जूनपर्यंत उन्हाळ्याची सुट्टी असणार आहे. आणि जी FRS प्रणाली आहे त्या प्रणालीवर आपण या ठिकाणी संघटनेमार्फत बहिष्कार टाकलेला आहे. 1 मेपासून यावरती बहिष्कार असणार आहे असं पत्र देखील संघटनेकडून शासनाला देण्यात आलेलं आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून या व्हिडिओची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.